कुंभ राशीचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे. येणाऱ्या 7 दिवसात किंवा पुढील 7 दिवसात त्यांची वेळ बदलणार आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कुंभ राशीचे राशीफळ सांगणार आहे. प्रिय कुंभ राशीच्या लोकांनो, जून 2025 तुमच्यासाठी अंतर्मुख होण्याचा, आत्मचिंतन करण्याचा आणि स्वतःच्या नव्या प्रवासाची तयारी करण्याचा महिना आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही एक विचित्र द्वंद्व अनुभवत होतात. करावं की नाही करावं, पुढे जावं की थांबावं. पण आता ब्रह्मांड स्वतः पुढाकार घेत आहे. तुमच्यासाठी नवीन दरवाजे उघडणार आहेत. या पुढच्या 7 दिवसात गुरु आणि बुधाचा प्रभाव तुमच्या राशीवर विशेष प्रभाव टाकणार आहे. यामुळे तुमचे विचारचक्र अधिक स्पष्ट होईल. तुम्ही जे निर्णय पुढे ढकलत होता त्याच्यासाठी आता योग्य वेळ येत आहे. विशेषतः शिक्षण, परदेश प्रवास, संशोधन, नवे कौशल्य शिकणे यासाठी ही वेळ उत्तम आहे. नव्या संधी तुमच्या समोर येतील, पण त्यासाठी मानसिक स्पष्टता आणि धैर्याची गरज असेल. कार्यक्षेत्रात जून महिन्यात अनेक गोंधळ तुमचे मिटणार आहेत. ज्यांनी नवीन करिअर पर्याय शोधले होते त्यांना योग्य संधी मिळू शकते. तुम्ही क्रिएटिव्ह क्षेत्रात असाल, IT, technology, research किंवा एज्युकेशनशी संबंधित असाल तर ही वेळ विशेष फायद्याची आहे. काही जणांना जुन्या संपर्कातून नवीन संधी मिळू शकतात. तुम्ही जर स्वतःचं काही सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ योग्य आहे. सुरुवात लहान ठेवा, पण ठाम राहा. आर्थिक बाजूने हा महिना संयम बाळगण्याचा आहे. खर्च अपेक्षेपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे, विशेषतः घर, प्रवास किंवा टेक्नॉलॉजिकल गॅजेट्समध्ये. पण यासोबत काही चांगले गुंतवणुकीचे पर्याय सुद्धा तुम्हाला दिसतील. जुने कर्ज फेडण्यास प्राधान्य द्या. तुमचं आर्थिक संतुलन जपल्यास पुढील महिन्यांमध्ये स्थैर्य तुम्हाला नक्की मिळणार आहे. नातेसंबंध आणि कौटुंबिक बाबतीत थोडा सावधगिरीचा सल्ला आहे. मतभेद होण्याची शक्यता आहे, विशेषतः जवळच्या लोकांमध्ये संवाद कमी झाल्यामुळे. त्यामुळे संवाद तुम्ही वाढवला पाहिजे. अपेक्षा लावा, पण त्याबरोबर समजूतदारपणाही ठेवा. अविवाहित लोकांसाठी एक नवा परिचय आयुष्यात प्रेमाचे वारे घेऊन येऊ शकतो, पण त्यावर विश्वास ठेवण्याची, स्वतःवर प्रेम करण्याची आवश्यकता आहे. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक तणाव टाळा. कुंभ राशीच्या जातकांना मन सतत विचार करत असतं, त्यामुळे झोपेची कमतरता, डोक्याला भार येणं, डिप्रेशन सदृश विचार येणं हे सामान्य आहेत. पण यावर उपाय आहे. ध्यानधारणा, प्राणायाम आणि दररोज 30 मिनिटांची चाल किंवा 30 मिनिटांचा योग, नियमित आहार आणि सकस दिनचर्या ठेवा. या महिन्यात आध्यात्मिक उन्नतीची शक्यता आहे. तुम्ही एखाद्या योग साधनेस सुरुवात करू शकतात, एखाद्या गुरुच्या संपर्कात येऊ शकतात किंवा अंतर्मुख होऊन तुमच्या आत्म्याचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू शकतात. शनिवारचा दिवस हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी उपवास करा, हनुमानाचे दर्शन करा, शनिदेवाच्या मंत्राचा जप करा. कुंभ राशीतील जून 2025 हा एक आत्मोत्तनीचा, ज्ञानप्राप्तीचा आणि नवीन अध्याय सुरू करण्याचा महिना आहे. परिस्थिती जरी बाहेरून स्थिर वाटली तरी आतून मोठे परिवर्तन घडू शकते. त्यासाठी तयार राहा, सजग राहा आणि विश्वास ठेवा की तुमचं भविष्य आता आकार घेतंय. तुमच्या स्वप्नांचं वास्तव व्हायला फक्त तुमचं एक पाऊल पुरेसं आहे. हे होतं कुंभ राशीचं संपूर्ण राशीफळ. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.